या ठिकाणी आपल्यामध्ये माझगाव ताडवाडीचे आमचे दहीहंडी असोसिएशनचे अध्यक्ष अरुण पाटील दादा या ठिकाणी आलेले आहेत. अरुण दादा welcome, आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण व्यासपीठाच्या वरती दादा welcome. टाळ्यांचा आवाज जोरदार होऊ द्या या ठिकाणी. मित्रांनो, पहिले 9 थर या ठिकाणी आपण लावणार आहोत, याला म्हणतात जिद्द. या ठिकाणी विश्वविक्रम करणारा ताडवाडी माझगावचा जो गोविंदा पथक या ठिकाणी उपस्थित झालेला आहे, ज्यांनी विश्वविक्रम केलेला आहे, 9 थर तब्बल लावलेत आणि ते 9 थर थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण सुरुवात करायची आहे, तयार झालात? ताई तयार आहात का तुम्ही सर्व? कानिफनाथ गोविंदा पथक आपण तयार राहायचंय. रेडी सर? तुमचा प्रतिनिधी त्या ठिकाणी बसलेला आहे का? आहे का? चला तयार राहत का? मी वेळ या ठिकाणी घेतोय. 1 2 3.
सर्व अर्थात गोविंद पथकांच्या माध्यमातून, रसिक प्रेक्षकांच्या माध्यमातून आपल्याला शुभेच्छा असते. श्री कानिफनाथ गोविंदा पथक मठाळी अर्थात उत्सव आनंदाचा, उत्सव दहीहंडीचा मात्र या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. शुभाशीर्वाद सगळ्यांचेच आपल्या पाठी आहेत. यशस्वी व्हावं हीच मात्र इच्छा आणि अपेक्षा मात्र या ठिकाणी आहे. सुरुवातीला आपण पाहिलं श्री दत्त गोविंदा पथक चेंढरे यांनी मात्र यशस्वी थर या ठिकाणी लावलं आणि आता मात्र श्री कानिफनाथ गोविंदा पथक मठाळी यशस्वी प्रयत्न मात्र या ठिकाणी करत असताना आपण पाहतोय. पुढील गोविंदा पथक आपण तयार राहायचं आहे. 5 नाका गोविंदा पथक अलिबाग, आपण पुढील गोविंदा पथक आपण तयार राहायचं आहे. सुंदर अर्थात यशस्वीतेच्या बाजूने या ठिकाणी गोविंदा पथक सरसावत असताना खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन. अर्थात या ठिकाणी श्री कानिफनाथ गोविंदा पथक मठाली एक चांगला प्रयत्न अर्थात त्यांच्या माध्यमातून आपण होत असताना पाहतो. अर्थात आमचे सामनाधिकारी रेफरी त्या ठिकाणी आहेत. महाराष्ट्र राज्याचे या ठिकाणी आमचे रेफरी या ठिकाणी आलेले आहेत. सर्व समिती या ठिकाणी उपस्थित झालेली आहे आणि त्यांच्याच माध्यमातून संपूर्ण परीक्षण तथा निरीक्षण त्या ठिकाणी मैदानावर होत असताना आपण पाहतोय.
हॅलो.
हॅलो संजय सर, तिसरा गोविंदा पथक कुठला आहे?
धन्यवाद. तिसरा गोविंदा पथक आहे पाचनाका गोविंदा पथक अलिबाग.
हो हो, सर्वात सुप्रसिद्ध असं गोविंदा पथक पाचनाका.